माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रमामाता तरुण मंडळ अकलूजचे सदस्य व विजयसिंह मोहिते पाटील नर्सिंग कॉलेज अकलूजचे चेअरमन पराग गायकवाड यांच्या वतीनं अकलूज येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये वह्या वाटप कार्यक्रम अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच युवक नेतृत्व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माननीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब यांनी सांगितले की अकलूजमधील गोरगरीब विद्यार्थ्यांना नेहमी मदत करण्याची भूमिका मोहिते पाटील कुटुंबाची आहे. सध्या जिल्हा परिषद शाळेतील विविध समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक चांगले अध्यापनाचं काम करत आहेत. अकलूजमधील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत आहे, त्यामुळे ते विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळत आहे. कार्यकर्त्यांनी असं सामाजिक उपक्रम केले पाहिजेत, असं आवाहन युवक नेतृत्व शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी केले. माननीय शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी पराग गायकवाड व मित्रपरिवाराचं कौतुक केले व यापुढे असेच सामाजिक उपक्रम हाती घ्यावेत असं आवाहन केले. यावेळी कार्यक्रमाचा आयोजक चेअरमन पराग गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य बंटी जगताप, प्रभाकर नन्नवरे, जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, स्टाफ व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे प्राध्यापक नरेंद्र भोसले, माजी सरपंच विठ्ठल गायकवाड, ग्रामपंचायत माजी सदस्य विशाल मोरे, ग्रामपंचायत माजी सदस्य फुले मेंबर आदी मान्यवर उपस्थित होते.